ये, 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 ये इकडे ये. चल आपण व्हिडिओ बनवू, ये, ये. चल ये बरं. ए बाळा, चल ये. ये व्हिडिओ बनवू एक मस्त, चल. चल का? चला, आज, आज. चल ये, ये, चल. आपण बनवू, चल ये. ये. हा, ये, हा आला. शाबास. तर नमस्कार मित्रांनो, संघर्ष tv मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा माझ्याजवळ हे मुले आहेत. काय नाव तुझं बाळा?
शुभम.
शुभम. आणि तुझं?
करण.
करण. हे इकडं. चालेल. हा आहेत करण, हा आहेत करण आणि हा आहेत शुभम. आता रस्त्याने जाताना फिरताना दिसले, या भर उन्हात फिरत होते असे रस्त्यावरून. तर मी त्यांना बोलवलंय, शुभम आणि करणला. तुझं नाव करण आहेत ना? करणला बोलवलंय. आणि हा माझा मुलगा आहे अभिमन्यू, बघू शकता. तर अभिमन्यू इथे खाली अभ्यास करत होता. इकडे हा पुस्तक बघू शकता तुम्ही, इकडे अभ्यास करत होता आणि यांना बोलवलंय. तुम्हाला काय सांगितलं मी?
अभ्यास करा.
अभ्यास करायचं म्हणून. तर अभिमन्यू अभ्यास करत होता, तर या मुलांना बोलवलंय. उन्हात फिरत होता, पायात चप्पल नाहीत करणच्या. तर नेहमीच असंच करतोय करण, उन्हाळ्यात फिरतोय असं मुद्दामून फिरतोय, कधी अभ्यास करत नाही. कोणत्या वर्गात आहे तू?
नववा.
नववा वर्गात, नववात आहेत. आणि तू रे शुभम? पाचव्यात. तर शुभम पाचव्या वर्गात आहेत आणि करण नवव्या वर्गात आहेत. तर करण, तू कधी अभ्यास करत नाही का तू? हं?
हो, करतो ना.
आणि करण खरा सुद्धा खातोय बघा. करणला सांगितलंय मी ते खरा सोडण्याचं, म्हणजे का सुटत ना का नाही खरा? हा?
खरा छुटत नाही.
सुटत नाही आता. हा? हा खरा खातोय करण. अगोदर मी 8 दिवस अगोदर भेटलो होतो करणशी, तर खरा सोडून दे बाळा म्हटलं, खरा खाण्यात काही अर्थ नाही. मग का वाटलं?
नाही.
नाहीत ना? काय सांगशील? खरा सोडशील का? सोडण्याचा प्रयत्न करशील का? नाही का रे शुभम? हा, अभ्यास करायचं बेटा. तर जे काही मुलं विद्यार्थी बघत असेल हा व्हिडिओ, तर त्यांना सांगायचं तात्पर्य म्हणजे आपण काही खेळाच्या मार्गात असं भटकत असतो, उन्हात फिरत असतो, कधीच अभ्यास करत नाहीत. फिरायचं असते, खेळायचं असते, सर्व करायचं असते, पण अभ्यास करायचं असतं. पण तुम्ही जर कधी अभ्यास करत नसाल तर सांगायचं, बाळांनो, अभ्यास करायचं, कारण नीट अभ्यास केलंय तर तुम्ही काहीतरी अधिकारी व्हाल आणि मोठे ऑफिसर व्हाल. आणि नाही अभ्यास केलंय तर काय करावं लागते? काम करावं लागतं.
काम करावं.
काम करावं लागतं अभ्यास केला नाही तर.
जाते.
हां, काय?
शेतात.
शेतात काय करावं लागते?
काय ढोर.
ढोरं चारा लागते. हां, तुझं बाबा काय करतोय?
माय बाबा ढोर चराय, शेतात काम करते.
हां, शेतात काम करते, ढोरं चारतोय. समजा शिक्षण नाही घेतलं तर असं होते. तर बाळांनो, शिक्षण घ्या, नीट अभ्यास करा, अभ्यास चांगल्या प्रकारे अभ्यास करा, शिक्षण घ्या. कारण शिक्षण घेतलंय तुम्ही तर तुमचं भविष्य घडेल आणि शिक्षण नाही घेतलं, फक्त मौजमस्ती केलंय तर पालकांनासुद्धा माझं हीच विनंती आहे, पालकांनी मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. काय करतोय, अभ्यास करतोय का, कुठे फिरतोय, काय करतोय, कोणतं व्यसन करतोय, नाही का? व्यसन करायचं नाही. पालकांनासुद्धा या माध्यमातून सांगायचं आहे की पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. असं कुठेही फिरू द्यायचं नाहीत. काय करतोय मुलगा, शिक्षण घेतोय की काय, अभ्यास करतोय की काय घरी, कधीच आपण आपल्या मुलांकडे लक्ष देत नाही. तर पालकांना आणि मुलांना हीच विनंती आहे की पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावे आणि मुलांनी, जे विद्यार्थी आहेत त्यांनी अभ्यास करावे, चांगल्या प्रकारे अभ्यास करावे आणि व्यसनापासून दूर राहावे. आता तू उद्यापासून खरा सोडशील?
हो.
पुडी खरा हा सोडशील ना? तर बघ, आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना सांग, मुलांना सांग, अभ्यास करायचं आणि व्यसन करायचं नाही म्हणा. मी खालो म्हणा खरा, आता खाणार नाहीत सांग.
काय?
खरा खायचं नाही म्हणून सांग.
खरा खायचं.
पुडी खायचं नाही, गुटखा खायचं नाही.
पुढे खायचं नाही.
काय करायचं? अभ्यास करायचं, शाळा शिकायचं.
अभ्यास.
हा, तेव्हाच तुम्ही अधिकारी व्हाल. काय व्हाल?
अधिक.
मोठे व्हाल. कार घेऊन फिरसाल तुम्ही, कार येईल तुमच्याजवळ अधिकारी झाले तर. तर आशा आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला काहीतरी माहिती देईल. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.
मातरम.